तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे soyabean बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती आहे अकोला, चार हजार एकशे आठ क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार चारशे पंच्याण्णव, सर्वसाधारण चार हजार वीस, तर कमाल चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती एकोणावीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण चार हजार शंभर, तर कमाल चार हजार दोनशे पन्नास. त्यानंतर अमरावती बाजार समिती आठ हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे शहात्तर, तर कमाल चार हजार एकशे त्रेपन्न रुपये. त्यानंतर जळगाव बाजार समिती दोनशे सत्तावीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर सर्वसाधारण आणि कमाल दर सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर अकोट बाजार समिती सहाशे नव्वद क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, तर कमाल चार हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बीड बाजार समिती शहाऐंशी क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे शहाण्णव, सर्वसाधारण चार हजार एकवीस, तर कमाल चार हजार तीनशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती पाच हजार क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस, तर कमाल चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती एक हजार क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण चार हजार, तर कमाल चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती एक हजार पन्नास क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार पन्नास, तर कमाल चार हजार दोनशे पन्नास. त्यानंतर शेवटची बाजार समिती मोर्शी चारशे चार क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे, तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे soyabean बाजारभाव. असेच रोजचे soyabean व कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.